नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचे नाव आहे यल्लमा एक सक्षम स्त्री. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. यल्लमा एक सक्षम मनाची स्त्री. पाऊस लागून राहिला होता. कोणत्या तरी नेत्याचे निधन झाले होते. सर्व शाळा कॉलेजांना याबद्दल सुट्टी देण्यात आली होती. कोणाही राष्ट्रीय नेत्याचे निधन झाले की ताबडतोब शैक्षणिक संस्थांना सुट्टी का जाहीर करण्यात येते ते मला कधीच समजलेलं नाही. ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे ती व्यक्ती जर फार जवळची असेल तर माणूस अश्रू ढाळेल किंवा फार फार तर कुटुंबियांच्या भेटीसाठी समाचारासाठी जाईल. पण शाळांना सुट्टी देणं म्हणजे पर्यायानं मुलांना रस्त्यावर खेळायला मोकाट सोडणं. मग मुलं सिनेमाला जातात, दुकानात जातात, नाहीतर कॅन्टीनमध्ये बसून वेळ वाया घालवतात. अशा प्रकारे वर्षाचा शेवट उजाडतो तेव्हा अजून कितीतरी अभ्यासक्रम शिकवून पूर्ण करायचा राहिलेला असतो. त्यामुळे शिक्षक वर्गात अक्षरशः भराभरा शिकवून सोडतात. शेवटी त्यात नुकसान कोणाचं होतं? विद्यार्थ्यांचंच ना. नलिनी बेंगलोरमधील एका कॉलेजात प्राध्यापिका आहे. तिने इतिहासात पीएच डी केली आहे. ती उत्कृष्ट शिक्षिका व तितकीच उत्तम गृहिणीसुद्धा आहे. तिची आणि माझी बऱ्याच दिवसात गाठ झालेली नव्हती. त्यामुळे मी तिच्या घरी जायचं ठरवलं. मला पाहून तिला खरोखरच खूप आनंद झाला. तिचा मुलगा शाळेतून नुकताच घरी आला होता, म्हणून ती खास त्याच्या आवडीचा स्वयंपाक करत होती. तिचा मुलगा बारावीच्या परीक्षेची तयारी करण्यात मग्न झाला. तिचा पती सतीश हा इंजिनियर होता व तो ऑफिसात गेला होता. त्यामुळे आम्हाला दोघींना गप्पा मारायला भरपूर वेळ होता. बऱ्याच दिवसात कुठे दिसली नाहीस नलिनी, सध्या काय नवीन चाललंय? काही नाही, समीरची बारावी आहे ना, त्यातच गुंतले आहे. उगाच काय नलिनी, बारावीचा अभ्यास तू तर नाही ना करत आहेस? तू घरी राहून त्याला मदत करतेस वगैरे ठीक आहे, पण त्याचा अर्थ स्वतःला जगापासून तोडून टाकायचं का? नलिनीला माझं बोलणं पटलं नसावं. ती बऱ्याच मानसिक तणावाखाली दिसत होती, काळजीत होती. नलिनी, काय झालं? काही अडचण आहे का? तुमच्या घराचं बांधकाम पूर्ण झालं का? ते सगळं सतीश बघतो. तुम्ही नवीन गाडी घेणार होता ना, त्याचं काय झालं? हो, सतीशच्या मते गाडीपेक्षा स्कूटरच घेतलेली बरी. या घरात सगळे निर्णय सतीशच घेत असावा हे माझ्या लक्षात आलं. नलिनी, तुला काही स्वतःची आवडनिवड नाही का?
सतीश सर्वच बाबतीत माझ्याहून हुशार आहे. तो बाहेरच्या जगात वावरतो. त्याच्या खूप ओळखी आहेत. तेव्हा त्याचे निर्णय हे नेहमीच बरोबर असतात. तिचं हे उत्तर ऐकून मला धक्काच बसला. साधारणपणे नोकरी करणाऱ्या स्त्रिया या जास्त धीट असतात. त्यांच्यात आत्मविश्वास असतो. त्या स्वतंत्र असतात व स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याची त्यांची इच्छा असते. दुसऱ्या दिवशी मी बसने एका खेड्यात निघाले होते. कधी नव्हे ती बस रिकामीच होती. माझ्याबरोबरच यल्लमा नावाची एक खेड्यातील स्त्री बसमध्ये चढली. ती माझ्या चांगली ओळखीची होती, कारण मी जेव्हा कधी त्याच्या गावी जाई त्यावेळी ती मला ताजी भाजी आणून द्यायची आणि त्याचे पैसे पण घ्यायची नाही. यल्लमा पस्तीशीची होती. चांगली खणखणीत तब्येतीची आणि आनंदी वृत्तीची. तिने केसांना भरपूर तेल लावून चापून आंबाडा घातला होता. गळ्यात जाडजूड काळ्या पोतीचं मंगळसूत्र होतं. कानात सोन्याची कर्णफुले, नाकात चमकी आणि प्रत्येक हातात चांगल्या डझनभर हिरव्या बांगड्या घातल्या होत्या. चेहऱ्यावर मात्र रंगरंगोटीचा लवलेशही नाही. कोणताच कृत्रिमपणा नाही. तिच्या तांबूस चेहऱ्यावर भरभरून हसू होतं व त्यामुळेच तो चेहरा नुसता चमकत होता. यल्लमा व तिच्या नवऱ्याचा गावात छोटासा मळा होता. तीच त्यांची दौलत. ते तिथे मोसमी भाज्या उगवून आपला चरितार्थ चालवत. "अम्मा, आज मला जरा घाईनं मळ्याकडे जायला हवं," ती म्हणाली. "का बरं? इतकी घाई कसली? तुझा नवरा नाही का गेला मळ्यावर?" "हो, गेलाय ना. पण आज एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे ना. पुढच्या तीन महिन्यांसाठी उत्तम बियाणं कोणतं ते निवडून पेरायचंय मला." "पण तुझा नवरा रुद्रप्पा करेल की ते काम," मी म्हणाले. "तसं नाही. माझे निर्णय मलाच घ्यायला हवेत. रुद्राप्पा पण चांगला अनुभवी आहे. पण मलाही त्यात लक्ष घालायलाच हवं ना. कारण सगळ्या प्रकारचं बी-बियाणं पावसाळ्यात लावून चालत नाही." तिचा तो आत्मविश्वास मला आवडला. सुरुवातीला मी जर काही मत दिलं तर आमच्या घरचे लोक मला हसायचे. मग पुढे माझ्या लक्षात आलं, जर मीच माझ्या मताचा आग्रह धरला नाही तर ते मला कोणत्याही गोष्टीचा निर्णयच घेऊ देणार नाहीत. आणि मीच जर निर्णय नाही घेतला तर मी शिकणार कधी? त्यामुळे मग मीच बागेच्या एका कोपऱ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावून बघायला सुरुवात केली. माझी सासू व नवरा या दोघांनाही ते समजलं नाही. पहिल्यांदा काही खेपेला मलासुद्धा नाही जमलं नीट. पण तरीही मी त्यांचा पाठपुरावा केला. मग हळूहळू कोणती भाजी कोणत्या मोसमात उगवायची ते लक्षात आलं. आत्ता मात्र ते मला विचारतात, माझं म्हणणं ऐकतात. यावर्षी मी गाजरं आणि कॉलीफ्लॉवर लावला लावणार आहे. त्यांचं पीक नक्की चांगलं येईल आणि भरपूर पैसा मिळेल अशी माझी तर खात्रीच आहे. ही यल्लमा सुशिक्षित नव्हती, प्रशिक्षित नव्हती, पण तरीही नलिनीपेक्षा किती वेगळी होती ती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.